झेंडीगेट परिसरामध्ये कत्तलीकरता आणलेल्या एकूण 9 गोवंश जातीच्या जनावरांची कोतवाली पोलिसांनी सुटका केली असून मध्यरात्री झेंडीगेट भागामध्ये काही गोवंशीय जनावरे कत्तलीकरता दाटीवाटीनं बांधून ठेवली असल्याबाबत पोलीस निरीक्षक कोकरे यांना माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ गुन्हा शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना पोलीस स्टाफ आणि झेंडीगेट परिसरातील बाबा बंगाली गल्ली, कुरेशी मोहल्ला या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी कारवाईमध्ये 9 लहान मोठ्या गोवंश जातीची जनावरे असा एकूण 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अल्ताफ खलील कुरेशी, अल्ताफ अल्ताफ कुरेशी यांच्याविरुद्ध सरकारतर्फे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 366/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 271, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1995चं कलम 5 क 9 अ यांसह प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चं कलम 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेल्या गोवंशीय जातीचे एकूण 9 जनावरे पांजरापोळ गोरक्षण संस्था. गुन्ह्यात जप्त करण्यात आलेल्या एकूण गोवंशीय जातीच्या 9 जनावरे पांजरापोळ गोरक्षण संस्था अरणगाव या ठिकाणी सुस्थितीत जमा करण्यात आल्या आहेत. गुन्ह्याचा पुढील कोतवाली पोलीस स्टेशन तपास करत आहे.